नमस्कार. आज तुमच्यासमोर यायचं कारण म्हणजे चीनमधून आलेली एक बातमी आणि त्यापाठोपाठ बेंगलोरमधून आलेली बातमी. हां, तुम्ही ओळखलं, HMPV म्हणजे ह्युमन मेटॅनिमोव्हायरस नावाचा नवीन विषाणू. खरं तर तो नवीन नाहीच आहे, तो जुनाच आहे, पण तो नव्यानं आलेला आहे आणि सगळ्यांना काळजी वाटते, भीती वाटते, कारण तो चीनमधून आला आहे. 2019च्या अखेरीला चीनमध्ये कोविड विषाणू आला, त्याचं नाव नंतर कोविड दिलं गेलं, कोरोना विषाणू. आणि आपल्याकडे तो मार्चमध्ये आला भारतामध्ये, त्यामुळं सगळ्यांना भीती वाटते. पण सर्वात आधी मी तुम्हाला सांगतोय, भिवू नका, काळजी करू नका. काय आहे की हा जो HMPV नावाचा विषाणू आहे, त्या विषाणूने काही दिवसापूर्वीपासून चीनमध्ये लहान मुलांमध्ये निमोनियासारखा आजार निर्माण करू लागला आहे आणि त्यामुळं चीनमध्ये जरा भीतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि जशी कोविडमध्ये सुरुवातीला सोशल मीडियावर काही बातम्या यायच्या, व्हिडिओ यायचे, तसे व्हिडिओ काही प्रमाणात आपल्याकडे यायला लागलेत आणि सोशल मीडियामधून ते फिरायला लागलेले आहेत. त्यामुळं सर्वांना भीती वाटते. घाबरू नका. सुरुवातीला आपण बघूया की हा जो नवीन विषाणू आहे, HMPV विषाणू जो आहे तो काय आहे. हा एक फ्लूसारखा एक विषाणू आहे जो पूर्वीपासून आपल्याकडे आहे, म्हणजे 2000 सालापासून आपल्याकडे, म्हणजे जगभर आहे. आता हा विषाणू फ्लूसारखेच सगळ्या सिम्पटम्स करतो, म्हणजे लक्षणं करतो, जसं की सर्दी होणं, नाक गळणं, शिंका येणं, घसा खवखवणं, घशामध्ये दुखायला लागणं, घसा खरखरणं, नंतर खोकला येणं, ताप येणं आणि हळूहळू जर हा संसर्ग फुफ्फुसामध्ये गेला तर निमोनिया होणं आणि काही विशिष्ट व्यक्तींमध्ये हा निमोनिया तीव्र रूप धारण करून रुग्णाला रुग्णालयात दाखल व्हायला भाग पाडणं, असे त्याचे लक्षण आहेत. आता आपण जर तुलना केली कोविड विषाणू आणि HMPV विषाणू, तर काय आहे, तर भीती वाटण्याचं कारण एक आहे की 2019च्या अखेरीला तो विषाणू आला होता कोविड चायनामध्ये, तसाच तो हा 2024च्या अखेरीस म्हणजे 2025च्या सुरुवातीला बरोबर 5 वर्षानंतर आलेला. ही पहिली बाब. दुसरी बाब, कोविड विषाणू वुहान प्रांतातून आला होता चीनमधल्या, हा सुद्धा चीनमधून आलेला आहे. चीनच्या वुहान नसला तरी इतर प्रांतामधून तो आलेला आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे पहिल्यांदा जो रुग्ण कोविडचा मृत पावला होता तो कर्नाटकमधून आलेला होता आणि कर्नाटकमध्ये मृत पावला होता तो कोविडचा विषाणू संसर्गबाधित रुग्ण होता. आणि आता दुर्दैवानं बेंगलोरमधील एका हॉस्पिटलमधील 2 मुलांना HMPVचा संसर्ग झालेला आहे. एक मूल आहे ते 3 महिन्याचं आहे, त्याला ब्रॉन्कोनिमोनिया झाला होता आणि जेव्हा HMPVची टेस्ट केली तेव्हा तो पॉझिटिव्ह आला.
हे मूल आता दुरुस्त होऊन डिस्चार्ज झालेलं आहे. दुसरं मूल आहे ते 8 महिन्याचं आहे, त्यालाही HMPVचा संसर्ग आहे आणि ते मूल आता बरं व्हायला लागलेलं आहे. ही दोन्ही मुलं सुखरूप आहेत. आणि तिसरी बातमी या बेंगलोरच्या पाठोपाठ आली ती म्हणजे अहमदाबाद गुजरातमधून, तिथेही एका मुलाला 2 महिन्याच्या मुलाला संसर्ग झालेला आहे. या दोन सिमिलॅरिटीज आहेत आणि अर्थातच त्या विषाणूचा, कोविडचा संसर्ग झपाट्याने पसरला, जगभर त्याने थैमान घातलं, अनेक मृत्यू झाले. पण घाबरू नका. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, चीनमधून आला एक योगायोग असेल, कर्नाटकमध्ये पहिला रुग्ण सापडला हा योगायोग असेल. फरक काय महत्त्वाचा आहे? फरक असा की कोविडचा विषाणू जो होता तो नव्यानं आलेला होता, तो अशा वटवाघळामधून किंवा पक्ष्यांमधून, प्राण्यांमधून आला असेल असा कयास होता, पूर्णतः नवा विषाणू होता. आणि हा HMPV आणि हा जो विषाणू आहे तो मात्र जुना आहे. 2000मध्ये हा विषाणू पहिल्यांदा नेदरलँडमध्ये सापडलेला होता. याची खडानखडा माहिती आपल्या सर्वांना आहे, म्हणजे आपल्या शास्त्रज्ञांना, डॉक्टरांना माहिती आहे. कोविडबद्दल तसं नव्हतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कोविडची साथ जी आली ती अचानक आलेली आहे आणि त्याचं जे स्वरूप होतं ते वेगळं होतं. HMPV हा वारंवार साथीचा विकार आहे. 2023मध्ये जपानमध्ये होता, नेदरलँडमध्ये होता, फिनलँडमध्ये होता, ब्रिटनमध्ये होता, ऑस्ट्रेलियामध्ये होता, कॅनडा आणि अमेरिकेमध्ये सुद्धा होता आणि भारतामध्ये सुद्धा काही नोंदी आहेत की हा विषाणू वारंवार येतो आणि जातो. त्याची खबर मात्र कोणाला नव्हती. आता काय झालंय, चीनकडे सर्वांचं लक्ष आहे, चीनमधून आला आहे आणि मग काही काळंबेरं आहे का अशी शंका सर्वांना येते. आता मी सांगतो तुम्हाला दुसरी महत्त्वाची गोष्ट की कोविडचा विषाणू आला तो एल्डरलीमध्ये म्हणजे वयस्क लोकांमध्ये आला, ज्यांची इम्युनिटी कमी होती त्यांच्यामध्ये आला. हा जो विषाणू आहे HMPV हा लहान मुलांमध्ये दिसतो, 5 वर्षाच्या आतल्या मुलांना. त्याहीमध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की 2 वर्षाच्या आतल्या मुलांना हा संसर्ग जास्त होतो. हा मोठा फरक आहे. कोविड विषाणू नवा होता, हा जुना आहे, याची खडानखडा माहिती आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, घाबरायचं का नाही, कारण ही जी 2 मुलं आहेत ज्यांना बेंगलोरमध्ये लागण झाली, ही मुलं कुठल्याही परिस्थितीत बाहेर गेली नव्हती, कर्नाटकामधून बाहेर गेली नव्हती, देशाच्या बाहेर जाणं काही शक्यच नाही. कर्नाटकमध्ये कोविडचा जो पहिला रुग्ण सापडला होता तो बाहेर जाऊन आला होता, प्रवासी होता, परदेशाला जाऊन आला होता. त्यामुळं लोक हो घाबरू नका. लक्षणं मी सांगितलेली आहेत ती कोविडसारखी जरी असली तरी लहान मुलांमध्ये आहेत आणि ज्यांना ज्यांना फुफ्फुसाचा आजार आहे, जसं की दमा आहे, COPD आहे, ब्रॉन्कायटिस आहे, ILD आहे, अशा लोकांना याचा संसर्ग जास्त होतो. तोही एक्स्ट्रीम्स ऑफ एज, म्हणजे लहान मुलं 5 वर्षाखालची आणि 65-70 वरची जे व्यक्ती आहे त्या व्यक्तींना आणि ज्यांनाही इम्युनिटी कमी आहे, जसं की मधुमेह आहे, HIVचा त्रास आहे, कॅन्सरसाठी काही किमोथेरपी घेत आहेत, अंथरुणाला खिळून असलेले लोक आहेत, या लोकांना याच्या संसर्गाची भीती आहे. म्हणून सर्वसामान्य लोकांनी याला घाबरून जायचं कारण नाही आणि आपल्याकडे आता कोविडसारखा पुन्हा हा आजार येणार म्हणून घाबरून बसायची गरज नाही. आता आपण महत्त्वाची गोष्ट बघूया की HMPV विषाणूची जी रचना आहे त्या रचनेशी चीनमधल्या आणि भारतात सापडलेल्या दोन विषाणूंच्या संरचनेमध्ये, जिनोमिक्समध्ये काही साधर्म्य आहे का हे आपल्याला बघावं लागेल पुढची भीती व्यक्त करण्यासाठी. यामध्ये काही साधर्म्य आढळलं आणि चीनमधल्या ज्या बातम्या आहेत की रुग्णालय फुल्ल झालेले आहेत आणि तिकडे गर्दी आहे, लोक मरतायत, या बातमीत काही तथ्य असेल तर काळजीचं कारण आहे, अन्यथा नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक तर मन खंबीर ठेवायचं आहे. विनाकारण बागुलबुवा करून भीती घेऊन काही चालणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो विषाणू आहे तो नाकातून आत जातो आणि हा एका रुग्णामध्ये असल्याशिवाय दुसऱ्या रुग्णामध्ये जात नाही. तो चीनमध्ये तिथे आहे, बेंगलोरमध्ये तिथे आहे, आपल्याकडे येईल अशी काळजी करायचं काही कारण नाही. एखादी व्यक्ती जेव्हा प्रवासाला जाऊन येते आणि ती जर संसर्ग घेऊन आली तर तिच्या नाकातून जाणारे तुषार, शिंकातून, खोकल्यातून, बोलण्यातून हे जे तुषाराचे कण आहेत हे कण बाहेर पडतात आणि तुम्ही 6 फुटाच्या आत, 3 फुटाच्या आत त्या व्यक्तीच्या जवळ असाल, निकट असाल तर तुमच्या नाकात डायरेक्ट ते जाऊ शकतात. हा पहिला भाग. दुसरा भाग, अशा व्यक्तीने जर खोकताना, शिंकताना, मी तुम्हाला दाखवतो, आपण जो रुमाल असतो, प्रत्येक व्यक्तीने ही काळजी घ्यावी. आपल्याला जेव्हा शिंक येते, खोकला येतो, तेव्हा आपण हा रुमाल नाकासमोर पकडावा आणि असा पकडून ती शिंक बाहेर जाऊ न द्यावी, म्हणजे संसर्ग थांबेल. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अशा रुग्णाच्या सानिध्यात आल्याशिवाय आपल्याला त्याचा धोका नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर अशी शिंक, असा खोकला किंवा असे तुषार जे पडतात ते दाराच्या हँडलवर पडले किंवा हातावर पडले किंवा पेनवर पडले, एखाद्या जिन्याच्या रेलिंगवर पडले आणि तिथं जर आपला हात लागला, तो हात जेव्हा आपण नाकाजवळ नेतो तेव्हा नाकाशी तोंडाशी ते कण जातात, त्याला आम्ही फोमाइट्स म्हणतो. फोमाइट्स म्हणजे कण ज्यामध्ये हे संसर्गजन्य कण किंवा थेंब त्याच्यावर चिकटलेले असतात. तुम्ही फोमाइट्सद्वारे जर तुम्हाला संसर्ग व्हायचा नसेल तर तुम्ही काय करायला पाहिजे की एखाद्या अनोळखी ठिकाणी हात लावायचा नाही.
हात लावला तर हात स्वच्छ धुवायचा. आणि आम्ही कोरोनापासून सांगतोय की चेहऱ्यावरचा एक टी आकार जो आहे, टी आकार म्हणजे कुठला, दोन डोळे, एक नाक आणि एक तोंड, हा टी आकार जो आहे त्याला स्पर्श नाही करायचा. सहज नाकाला हात लावायची सवय बंद करा, सहज डोळे चोळायची सवय बंद करा, सहज तोंडाजवळ बोट न्यायची सवय बंद करा आणि जर न्यायचंच असेल तर हात स्वच्छ धुवा. म्हणून त्रिसूत्री जी आहे लक्षात ठेवा, सोशल डिस्टन्सिंग म्हणजे 6 फुटापेक्षा लांब राहायचं. प्रशासन आपलं काम करेल, पण प्रशासनापूर्वी आपण स्वशासन करायला पाहिजे. स्वशासन म्हणजे काय की स्वतः ह्या त्रिसूत्रीची काळजी घेणं, स्वतः स्वच्छता बाळगणं आणि स्वतःची काळजी स्वतः घेणं. ही जर काळजी आपण कोविडसारख्या महामारीमध्ये आपण जी घेतली ती यामध्ये घेऊया. याला महामारी म्हणता येत नाही. HMPV हा संसर्गजन्य रोग असला तरी तो स्कॅटर्ड आहे आणि तो जुना आहे. आणि समजा अशी साथ येऊ घातली तर या विषाणूची पूर्ण माहिती असल्यामुळं या विरुद्ध आपल्याला लस तयार करता येऊ शकते. हा अर्थात भविष्यातला विचार आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घेता, पॅनिक न होता मला वाटतं ह्याला समजून घेऊया. हा विषाणू नाकातून जातो, नाकातून एंट्री होऊ नये यासाठी दक्ष राहा. आणि अर्थात प्रत्येक आजाराबद्दल आम्ही जे सांगतो ते ह्या आजाराच्या बाबतीत की नियम पाळा आरोग्याचे, चांगलं खा, घरातलं खा, सकस खा, वेळेवर खा, विनाकारण धावपळ न करता पुरेशी विश्रांती घ्या. जो तुमचा नियमित व्यायाम सुरू आहे तो नियमित व्यायाम करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, HMPV हा विषाणू श्वसन विकाराच्या रुग्णांना होत असल्यामुळं ज्यांना श्वसन विकार आहे आणि तुम्हाला औषधं सुरू असतील तर ती बंद करू नका. मधुमेहीनी मधुमेहाची औषधं घ्यावीत, ब्लड प्रेशरच्या लोकांनी ब्लड प्रेशरची औषधं घ्यावीत, हृदयाच्या लोकांनी हृदयाची औषधं घ्यावीत, संधिवात किंवा SLE यासारखे दीर्घकाळ आजार असतील तर त्यांनी औषधं सोडायची नाहीत, कॅन्सरची ट्रीटमेंट बंद करायची नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः तंदुरुस्त राहायचं. इम्युनिटी वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी आणि अर्थात सर्व प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या घ्यायच्या. हे केलं तर मला वाटतं HMPV किंवा अन्य कुठलाही विषाणू आत्ता किंवा भविष्यात आला तरी घाबरून जायचं कारण नाही. निर्धास्त राहा, निश्चिंत राहा आणि त्रिसूत्री पाळा. सोशल डिस्टन्सिंग, मास्क आणि हात स्वच्छ धुणं. पुन्हा एकदा सॅनिटायझरची गरज नाही लागत, साबणाने धुवा, स्वच्छ धुवा. धन्यवाद. Thank you.